नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. काय चाललंय आपल्या भाऊ बहिणींचं? झाला का नाश्ता वगैरे, चहा वगैरे झाला का? तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढा सकाळी सकाळी. असाच वेळ का काढायचा आणि व्हिडिओ टाकायचा सकाळी सकाळी. तर आणि कंटाळा केला तर मग कंटाळाच येतो. तर म्हटलं चला बोलावं सकाळी सकाळी. आणि आज काही पाऊस नाही, तर छत्री आणली आज सोबत. आणि त्या दिवशी छत्री नव्हती, भिजत गेले, विसरून गेली. दम लागला, घाम आला, आभाळ आलेलं आहे त्याच्यामुळं गरम होतं आहे, हवा नाही आहे जरा पण दमट वातावरण आहे, हवा बिलकुल नाही बाहेर बघा. तर म्हटलं चला काढावं एक व्हिडिओ. कसे वाटते व्हिडिओ सांगा नक्की कमेंटमध्ये. दम लागला मला इथपर्यंत येऊपर्यंत. लाईक करत जा, शेअर करा आणि चांगल्या कमेंट करा छान छान. आणि नवीन भाऊ बहीण असतील ते सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसे वाटते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि बघत जा, व्ह्यूज आले पाहिजेत. काय करावं, रोजचंच काम आहे. रोज उठलं की कामावर जायचं, उठलं की कामावर जायचं, घरी जायचं, घरचं काम, रोज तेच तेच चाललंय, नवीन काहीच नाही. कधी आराम भेटणार आहे काय माहिती. रोज काम करून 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 जीव वैतागून गेलाय जसं, काय करायचं. एवढं पण काम नसतंय ना, एवढ्या जिम्मेदाऱ्या नसतात अंगावर. बायका काम करतात पण तेवढ्यापुरतं तेवढं करतात, थोडंसं आपलं होईल तेवढं. पण आपल्याला आपला जीव गेला तरी कामच करायचं आहे असं आहे. जीवाची पर्वा नाही, पण पहिलं काम पाहिजे असं आहे. काय करता, स्वतःकडे लक्ष नाही दिलं कधी एवढ्या वर्षात, पण कामाला महत्त्व दिलं. पहिलं काम पाहिजे मग बाकी काय सांगायचं आहे. तब्येतीकडे लक्ष नाही दिलं, तब्येत अशी खराब झाली माझी. काम करून करून आजारी पडलं तरी तसंच उठून कामाला जायचं, तिथून येऊन घरचं करायचं. थोडं टेन्शन आहे का डोक्याला, काय सांगता. असं वाटतं काम सोडून द्यावं आणि व्हिडिओच काढत फिरावं इकडं तिकडं कुठं पण. पण मला पेमेंट चालू होईल ना त्यावेळेस लांब लांब जाणार मग कुठं पण व्हिडिओ काढायला. तोपर्यंत नाही ना करता येणार काम सोडून. काम तर महत्त्वाचं आहे आपल्याला करणं. आपण काम नाही केलं तर कोण देणार आहे आपल्याला, असं आहे ना. काम करणं करणं गरजेचंच आहे तोपर्यंत. अशी ताकद नाही राहिली काम करायला माझ्या तर माझ्या हातापायामध्ये.
तर चला जाते, घेते काम करून. नाश्ता वगैरे करून आले आणि साबुदाणा खिचडी बनवली होती नाश्त्याला, थोडासा नाश्ता केला, चहा वगैरे पिले, आले. आज संडे आहे, आज काय स्पेशल आहे आपल्या भाऊ बहिणींच्या इथं, तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आता मी काय बनवणार अजून काही नियोजन नाही माझं, बघू आता काय बनवायचं आहे काय नाही. आणि चिकन तर माझं बंदच झालेलं आहे, अंडे चिकन मी खातच नाही, मला इच्छाच नाही होत माझी खायची. आता जवळजवळ एक वर्ष होतं आलं मी चिकन नाही केलं ना, तर चिकनच्या रेसिपी तुम्हाला दाखवत असते, टाकत असते. बिर्याणी बनवली, चिकनचं आपलं काळ्या मसाल्यात कालवण केलं गावच्यासारखं. तर तसं आता बरेच दिवस झाले ना तुम्हाला व्हिडिओ पण नाही येत. चिकन आणलं, हे आणलं, ते आणलं, म्हणजे अंडे वगैरे नाही बनवत, म्हणजे खायची इच्छा नाही होत माझी. काय माहिती काय झालं, एक वर्षापासून तरी मी खात नाही. तसे बहिणीकडे गेलेले लहान आहे त्यावेळेस खाल्लं होतं एकदा दोनदा, थोडंसं आपलं एक दोन पीस, पण नाही मला खाऊ वाटत, इच्छा नाही झाली होत आता ते खायची. तर नेलं तर कधीतरी मच्छी नेत असते आणि मटण नेत असते बकऱ्याचं. तर चला जाते कामावर, बोलते नंतर. हाय सगळ्यांना, काय चाललंय? झालं का दुपारचं जेवण वगैरे? आणि माझं नाही झालं दुपारचं जेवण वगैरे, अजून बसले जरा मी इथं पाच मिनटं. तर म्हटलं आपलं व्हिडिओ पूर्ण करावा, बोलावं. झालं काम, म्हणजे अजून राहिले बरंच. केस वगैरे धुतले, जरा वल्ले आहेत, जरा मोकळे सोडलेत. आता वल्ले बांधून ठेवले ना असे मग डोकं दुखतं, त्याच्यामुळे जरा मोकळे सोडलेत. कामात बांधूनच असतात ना मग. आणि ऊन पण नाही बाहेर, पाऊस पडतोय आता, झाला चालू पाऊस. मेहंदी लावायची आणून ठेवली, थोडे व्हाईट व्हाईट झाले तर मग लावायची मेहंदी. तर चला आज संडे, संडे स्पेशल काय काय आहे आपल्या बहिणींकडं भावांकडं, काय काय बनवणार आहेत आज आपल्या बहिणी स्वयंपाक संडेचा. तर माझं काही नियोजन नाही अजून, काय काही नाही आता, बघू आता टायमाला काय असेल ते. आणि रात्री गिरणीत दळण ठेवलेलं ते लक्षातच राहिलं नाही आणायचं, आता लक्षात आलं आहे माझ्या. तीन किलो बाजरी ठेवलेली, बापरे, आता घेऊन जावं लागेल जाताना. असं कधी तर विसरून पण जाईन मी, लक्षातच राहायचं नाही, नव्हतंच माझ्या लक्षात. रात्री ठेवलं तर म्हटलं हां सात साडेसात वाजता येईल, घेऊन जाईल, कशाचं लक्षातच राहिलं नाही. पाऊस चालू झाला मग म्हणजे विसरूनच गेले मी ते.
तर चला मग बसले होते पाच मिनटं, जाते आता कामावर. हात दुखतोय लय माझा, इथं मनगट दुखतोय, काय करावा कामाने. बोट हे सगळे दुखतात, काय करू आता. बरंच वाटत नाही हो, आरामच वाटत, म्हणजे असं बरंच नाही वाटत. काय करावं, तशीच काम करते का तशीच रडते, तशीच काम करते, काय करू. ताकद नाही राहिली काम करायला माझ्यात आता. कधी सुखाचे दिवस म्हणलं सुखाचे दिवस येते ना, येते डायरेक्ट आता मेल्यावरच तवर नाही यायचे. काय नाही जिंदगीत येऊन उपयोग झाला माझा. काय काय सांगायचंय, काय बोलायचंय मला तर माहिती नाही. एकदाच आहे माणसाचं जीवन, पण त्यात जर चांगलं असलं ना तर काही नाही वाटत. जीवनात आनंद सुख समाधान असलं ना, आनंदी असलं ना माणूस तर काही वाटत नाही जगायला माणसाला जिंदगीत. पण माणसाच्या नुसतं मागं दुख दुखणं लागलेलं आणि टेन्शन हे जर असलं ना तर माणसाला जिंदगी नको नको होती, नको वाटतं ही जिंदगी, लय वाईट आहे. मला असं वाटतं माझं जीवन नुसतं कष्ट करायसाठीच झालं तर काय माहिती, दुःख सहन करायसाठीच. आनंद तर नाहीच पंचवीस तीस वर्षापासून माझ्या जीवनामध्ये, खुश नाहीच आहे नेहमी, टेन्शन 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 आणि दुःख. काय करायचं, वैताग आलाय असं जीवन जगायचं मला, वैताग आलाय, नको नको झालंय असं. तर चला बोलते पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटतो व्हिडिओ सांगा नक्की आणि लाईक करत जा आणि छान अशा कमेंट करा व्हिडिओ आवडला तर. चला ठेवते.